बाईनी खेचून काढलाय पाण्यातून, समुद्रातून काढलेला आहे बाई. काहीतरी भेटलेला आहे वाटतंय असं मला. बघा पूर्ण ताकद लावतोय, पूर्ण ताकद लावतोय. भेटला ना चांगला, एक नंबर. त्यांच्या हातामध्ये बघा किती भारी आहे काम. विकेल कम्प्लीट विकेल बघितलं हो. लाईव्ह काम, लाईव्ह काम, काम पच्चीस. लाटा आणि त्या लाटामध्ये फिशिंग करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
वर ते जे लाटा येतात ना, लाटा अशा लाटांवर आहे ना, त्याला म्हणजे ती समजतं, ते तो पट्टा उठलेला असतो मावऱ्याचा, असं गाण्याचे गाणं असतं.
हा
तर ते काले काले याच्यावर बरोबर दिसला ना का त्याच्यावर तो मारतो.
कम. आणि बघूया आता काय भेटतोय का.
भाऊनी परत किल्चा मारलाय बघ, शेपटीला शेपटीला
अरे बाबा मारल्या मारल्या शेपटीला आला बघा कसा.
शेपटीला किल्चा मारला बघ.
अरे आओ ना फिर.
दोघांनी दोन.
हे फक्त सकाळपासून आता दुपारपर्यंत आणि संध्याकाळ. तर नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात? Good morning. सकाळ झाली आणि सकाळी सकाळी आलोय कुठे? बँड्राला आलोय. बँड्राला तुम्हाला सांगायची गरज नाही, थांबा तुम्हाला दाखवतो मी. बांद्रा सीलिंगला आलोय आणि इथं आज आपण करणार आहे फिशिंग. तुम्हाला पाहायला भेटणार आहे, कारण की मी सुद्धा पहिल्यांदा येतोय इकडचा अनुभव बघण्यासाठी, काहीतरी नवीन फिशिंग बघण्यासाठी. पण त्याच्या पहिले मी तुम्हाला एक दाखवतो की या साईडला मुंबई सीलिंग आहे आणि इथून कोस्टल रोड चाललाय, जो बँड्रावरून डायरेक्ट वर्सोवाला कोस्टल रोडचं काम चालू आहे. आणि हा पूर्ण फोर्ट एरिया आहे जो बँड्राचा. तिकडं जी लोक आले असतील <clears throat> बँडस्टँड याला म्हणतात. त्या साईडला शाहरुख खान, सलमान खानचा घर आहे. आणि इकडं फोटो वगैरे किंवा व्हिडिओ वगैरे तुम्ही बघत असाल, मूवी वगैरे खूप सारे शूट्स वगैरे झाले. तर आपण आता खाली जाणार आहोत त्या साईडला, तिकडे गणेश ऑलरेडी गेलेला आहे आणि तिथून आपण फिशिंगचा जे पण काही कंटेंट आहे ते सर्व शूट करणार आहोत. ते बघा तिकडून पाऊस वगैरे आता पडण्याची आहे शक्यता, पण त्याच्या पहिले आम्ही जाऊ, थोडंसं व्हिडिओ वगैरे काढूया. आणि चला सुरुवात झालेली आहे आणि काय काय असणार आहे, काय काय भाऊ आहे आपला तिकडं त्या साईडला मोनू, तो आपल्याला आज दाखवणार आहे ते कशी फिशिंग करतात समुद्रामध्ये. ते आलंय आणि समोर झालेला फिशिंग चालू तुम्ही पाहू शकता. त्या साईडला तिकडं फिशिंग चालू झालेलं आहे आणि काय लाटा आणि त्या लाटामध्ये फिशिंग करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. पाहू शकता तुम्ही दगड मोनू बघा किती फास्ट फास्ट, आणि त्याला काय बोलतात, काय काय पद्धत आहे ते सर्व मी तुम्हाला दाखवेन. आणि त्याला पण आपण विचारून घेऊया किती वर्ष करतो, काय काय करतोय. हे सर्व लाटा बघा समुद्रांच्या, खरोखर खूप डेंजर वाटते तिकडे जाणं. आणि त्या लाटामध्ये त्यांनी फिशिंग चालू केलेली आहे.
चला मंडळी, काहीतरी भेटलेलं आहे वाटतंय असं मला. लोडेड घेते भाऊ आपला. हे बघा, पूर्ण ताकद लावतोय, पूर्ण ताकद लावतोय. भेटलेला आहे. आता बघूया कसा काय भेटतोय ना काय नाही भेटतोय. हवा पण अशी आहे की तुम्हाला व्हॉइस येतोय का नाही ते मला का काय माहीतच नाहीये. पण भाई एवढ्या वाऱ्यामध्ये तो खेचतोय, एवढा पॉवरफुल आहे बघा. बघूया डगरांच्या मध्ये. अहो, भेटला ना चांगला का पच्चीस. गणेश काय भेटला, काय भेटला?
डोयला डोयला म्हणजे मोठा पिलचा.
मोठा मोठा भेटला ना भाई, कडक. आस्ती आस्ती भेटला ना, झाली ना सुरुवात आस्ती. हे बघा इथे लागले शेवाले आणि ते आस्ती आस्ती बघून जावं लागेल, नाहीतर भाई काम पच्चीस होऊन जाईल एकदम. तर जाऊया जवळ. आणि कडक भेटला भाई, कडक कडक कडक. पाहू शकता मंडळी तुम्ही, बाईनी खेचून काढलाय पाण्यातून, समुद्रातून काढलेला आहे भाई. डेंजर काम आहे याचा बघा, कडक काम आहे कडक भाई, एक नंबर.
आई केस साईज
भाई या माशाचं नाव काय? ढोलास. बाबा बाबा बाबा, कडक काम आहे कडक.
आई माझा डायलॉग का करतो तू?
मासे मारलेला तो गणेश कोहलीचं नाव आणि डायलॉग व्हायलाच पाहिजे का.
बच्चे
पच्चीस.
म्हणून मला पहिली कॅच ना, पहिली कॅच.
एक सुटली बोलता,
एक सुटला ना पहिला.
एक सुटला, एक सुटला आहे. आणि एवढ्या मोठ्या समुद्रातून भाई मासेमारी करणं खूप मोठी गोष्ट आहे.
होय
भाई पाहू शकता खतरा साईज आहे, एक नंबर साईज आहे.
बघा साई म्हणून बाई फोटो लेते घातले
म्हणून केलं परत काम पच्चीस. भाई भाई मानला याला, मी मानला मोनूला. खतरा खतरा काम आहे भाईचा,
खतरनाक साईज आहे बघ.
एक नंबर त्याचा काम आहे. आणि भाई लगेच पोरं रेडी इकडं पाहू शकतो तुम्ही, लगेच रेडी होतात मस्त पकडण्यासाठी. जाऊया आता आपण जवळ.
त्यांच्यासाठी फक्त अर्धा तास
हो ना, डेंजर काम रे, एकदम डेंजर काम, एकदम डेंजर काम खरोखर. आणि ना एकदम एवढं बघा ना, पाणी पाऊस पण पडतोय आणि या पावसामध्ये तुम्ही ब्लॉग शूट करता म्हणजे माझ्यासाठी काहीतरी नवीन एक्सपिरियन्स आहे. माझ्या युट्यूबवर माझी युट्यूब फॅमिली त्यांच्यासाठी पण काहीतरी नवीन एक्सपिरियन्स आहे. हे बघा या साईडला.
भाई
ओ सही आहे, सही आहे, सही आहे. कडक काम, कडक काम. ओ सही आहे,
अरे साला ये उसको है ना, नहीं इधर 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 साईज थोडी है रे बोलो अरे भाई ऐसा ऐसा
कडक कडक काम आहे, कडक काम आहे.
ये मंडळी, एवढा वारा आहे ना, वारा खूप डेंजर आहे. आणि इकडे आपल्या सोबत करण आहे ना, करण ना, करण आहे आणि करण आहे, त्या साईडला जॅक्स आहे आणि छोटासा सिंगाडा लागलेला आहे. हे बघा या साईडला पाहू शकता तुम्ही, एकदम छोटासा सिंगाडा लागलेला आहे बघा. आणि ते पण इकडे टाकलाय सिंगाडा. या साईडला पाहू शकता तुम्ही. दाखवतो सिंगाडा, छोटासा आहे सिंगाडा. हे बघा इकडं फेकलेलं आहे, बघा इकडं पाहू शकता तुम्ही. आणि आता बघूया कसं लागतं, काय लागतं, अजून काय बघायला भेटतं आपल्याला. ए इधर आहे, ओ बाई कम्प्लीट नुसता बाईनी ताव मारलेला आहे, नुसता कडक एकशे एक एकशे एक येतात आहे. आणि समोर ताजलँड हॉटेल आहे. भाई खतरनाक एक्सपिरियन्स आहे. थोडं जवळ जायचा प्रयत्न करू, बघूया तिकडे काय भेटतं आपल्या जवळ जाऊन थोडासा. तर भाई बघा आता अं, तुम्ही बघा आता स्टॉक कसा मारेल बघा, किती स्टॉक किती लांब मारेल बघा, बघा कसा भाई पॉवरफुल काम आहे त्याचा, मोनू भाईचा एक नंबर काम आहे, एक नंबर काम भाई, डेंजर काम आहे, एकदम डेंजर काम मोनू भाईचा भाई. लिटरली आपण जाऊया थोडस जवळ आता तिथं आणि बघूया कसं करतं भाऊ आपला. आणि तो जो रँगलिंग करतो ना, एवढा पॉवरफुल करतो ना, इथं कमीत कमी पंधरा ते वीस लोक सुद्धा आजूबाजूची लोक येतात, पोरं येतात रँगलिंग करायला. पण याच्यासारखा जो तो जो फेकतो ना, म्हणजे आहे बघा कसा खेचतोय बघा, तुम्ही लाईव्ह बघू शकता, एवढा ताकद लावून खेचतोय तो. बघूया आपण काय भेटतो का आता या बारीला, कारण की कंटिन्यू म्हणजे तो डायरेक्ट फेकतोय. तुम्हाला विचार करा, त्याला खाना पण नाही लावत, म्हणजे जे आपण गल असतं ना त्या गलला तो खाना पण नाही लावत, डायरेक्ट फेकतोय. भाई मानला याला, मानतो मानतो बघा, त्याला खाना पण नाहीये, त्या गलला खाना नाहीये आणि केवढ्या ताकदीने फेकेल बघा आता तो. कम्प्लीट लाटी असतात ना, त्या लाटेमध्ये बघतो तो, त्याच्यामध्ये शेपूट दिसते, काय दिसतं, कम्प्लीट तिथं मारतो तो भाई. त्याचा अंदाज आहे ना एक नंबर, एक नंबर. मला असं वाटलं गणेश बोलला तर तू चल तुला काहीतरी नवीन दाखवतो. तर आपण आजचा ब्लॉग हा काढतोय आणि याच्यामध्ये आपण बघायला भेटतोय. आता तर सुरुवात झालेली आहे, चार ते पाच भेटलेले छोटे मोठे मासे आणि अजून बघूया आपण. आता बघा कसा परत बघेल आणि बघितल्याच्या नंतर फेकेल, कम्प्लीट फेकेल बघितल्यावर. लागलाय काहीतरी लागलाय, बघू आता लागलाय का काय समजूया. बघा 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 काय ताकद भाई, काय ताकद, काय ती ताकद आहे त्या ताकदीमध्ये खेचायचा. बाप रे बाप, एवढी ताकद लावून भाई. थांब बघूया बघूया काहीतरी लागू दे लागू दे लागू दे भाई. मानला याला मी, मानला म्हणलं बघा एवढी ताकद लावते म्हणजे आता काहीतरी भेटला असेल, दोनशे टक्के काहीतरी भेटला असेल. भाईनी मारला ना म्हणजे फेकला ना गल, तर गल मध्ये काय ना काय लागतोच.
येऊ दे येऊ दे येऊ दे, लाटेवरती येऊ दे येऊ दे. ओ भाई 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 भाई, अटकला वाटतं, अटकला. अरे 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 अरे, तो बघा उडतोय बघा कसा मासा उडतोय बघा कसा मासा. सही है सही है, लाईव्ह काम लाईव्ह काम काम पच्चीस. तो बघा हे फेको फेको फेको, चाल चल जान दे डायरेक्ट इधर. मंडळी पाहू शकता तुम्ही भाई, डेंजर काम चालू आहे आणि मस्त समुद्रामध्ये खतरा वाटतंय. तर बघा त्या साईडला आपला भाऊ आहे ना, कम्प्लीट टाकतो, कम्प्लीट कम्प्लीट. त्याला ते शेपूट वगैरे काय माशाचा काय अंदाज भेटतं, पण तो कम्प्लीट त्यांना बघून आहे ना. बघा आता कपसा फेकेल बघा, बघा तुम्ही फक्त बघा कसा फेकेल बघा, एकदम ताकद लावून, एकदम ताकद लावून फेकेल. एकदम डेंजर काम आहे भाईचा. आणि इथं आपले गणेश कोहली म्हणजेच आपला भाऊ आहे इथं. चलो चलो आराम से आराम से आराम से, बघूया किती काय भेटले रे. शेवाले बसलेले पूर्ण पूर्ण शेवाले आहेत या साईडला सर्व. गणेश काय आहे? काम पच्चीस बोलता,
काम पच्चीस आहे का? फिशिंग कशी आहे बघितलीस ना?
कडक आहे भाई, कडक आहे.
बघितली का कुठं ही फिशिंग?
अजिबात नाही भाई, डायरेक्ट न गलाला ना काही खाना न काय नाही, नुसता बघून फक्त फेकायचा ना कम्प्लीट.
ती पॉवर, ते जे लाटा येतात ना, लाटा अशा लाटांवर आहे ना, त्याला म्हणजे ती समजतं.
हा हा
ते शप शप अशा मारतात दिसतात किंवा असं तो पट्टा उठलेला असतो मावऱ्याचा, असं गाण्याचे गाणं असतं, हा काला काला दिसतं.
हा का ते नसतं ग
तर ते काले काले याच्यावर बरोबर दिसला ना का त्याच्यावर तो मारतो.
कम्प्लीट. तो बघा आता मारेल बघा, आता मारेल बघा, थांबा. तो कम्प्लीट नुसता फेरी फुकाट नाही घालवीत तो कम्प्लीट. तो बघा अच्छा
पॉवर बघितलीस ती त्याची ही पॉवर आहे. म्हणजे इथं इथं आहे ना, इथं याची एवढी कास्ट कोणच नाही करत लांब.
डेंजर पाव
आली मिस झाला त्याचा, आता मिस झाला बघ.
ना. हा
एवढी कास्ट, कास्ट म्हणजे लांब फेकतात त्याला कास्ट, ती एवढी लांब कोण नाही करत त्याच्या एवढी.
फेकणं फेकणं काय
इथं त्याला वजन कमीत कमी नव्वद ग्रॅम वजन लावलेलं असेल जास्त.
वा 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 वा, दिसतंय ना ते त्याच्यावर. आणि मग तेवढा लांब फेकायचा. बापरे तो बघा कसा फेकतोय बघा कम्प्लीट बघून. भाई डेंजर काम आहे. मग खेचतंय, बघूया आता काय भेटतोय का. थोडासा आराम करतोय आम्ही आणि त्याच्यानंतर परत आपण जे फिशिंग करणार आहे बघूया. तोपर्यंत थोडासा आराम चालू आहे. गणेश आहे आणि थोडासा काय बोलशील, बांद्रा बँडस्टँड वगैरेला कॉलेज टायमाला आलाच का नाही?
नाही
नाही कॉलेज विलेज किंवा ग्रुप वगैरे असायचे ना, तेव्हा पाऊस चालू झाला का बाई
यायचो, आले भरपूर वेळा आलेलो आहे.
भरपूर वेळा नाही का पावसाला लागला ना का बँडस्टँडला बाई.
तेव्हा एक वेगळी मजा होती. म्हणजे आपण जेव्हा कॉलेजला असतो तेव्हा एक मजा वेगळी असते.
हा, आणि आता चेंजेस पण झालाय. माझ्या मागे पाहू शकता तुम्ही आमच्या, तर बांद्रा बँडस्टँड खूप चेंजेस झाले खूप. म्हणजे इकडचा फोर्ट वगैरे पण नवीन बनवलाय, पण ती वेगळीच वाईब होती इकडे यायचा. बस बँड्राला उतरा, तिकडून बस पकडा, ऑटो शेअरिंग करा. त्याच्यानंतर आल्या आल्या सर्वात पहिला इकडे या आणि खाता खाता मग शाहरुख खानच्या बंगल्याजवळ कोण जायचा, कोणाला सलमान खान आवडत सलमान खानच्या बंगल्याजवळ, कोण रेखाच्या बंगल्याजवळ जायचा. तिकडं पुढं पुतळे वगैरे होते, स्टॅच्यू होते, राजकुमार राज आपला राज कपूरचं होतं, शशी कपूरचं होतं, सर्व पुढं एकदम म्हणजे भारी होता, एकदम छान होता. आणि त्याच्यानंतर कोणी लोक काही पोरी वगैरे ना जसं शॉपिंग वगैरे करायचा तर ते तिकडे बँड्राला काय मार्केटचं नाव त्या आता आठवत नाही मला त्या मा मार्केटचं नाव, तिकडं लिंकिंग रोड, लिंकिंग रोडला लिंकिंग रोडला तिकडे बरेच ग्रुप वगैरे आहेत, खूप मजा असायची.
लिंकिंग रोड तिथं लेडीजसाठी
हा लेडीजसाठी बाप आहे भाई लिंकिंग रोड, म्हणजे एकूण एक भारी भारी वस्तू स्वस्त मध्ये लिंकिंग रोडला. आणि जे ड्रेसिंग वगैरे मारतात ना पोरी त्यांना आता कडक आहे. आणि झालं इकडे भाऊ लोक बघा इकडे सर्व बसलेले आहेत पोरं वगैरे, बघ कसा मासा पकडून बघा. आणि परत मोनू भाऊ गेलेला आहे ते बघा त्या साईडला परत, आणि त्याची फिशिंग आता परत चालू झालेली आहे. तर होईल अजून किती काय भेटेल आपण सर्व बघूया. इकडे चाललंय कोस्टल रोडचं काम. आणि ठीक आहे, जे समोर तुम्हाला मुंबईची दादर चौपाटी म्हणजे आपला जी चैत्यभूमी आहे, तुम्हाला दादर तिकडे बघायला भेटतं. सर्व कनेक्टेड आहे. मुंबई बोलला की सात बेटांवरती बनवलेला हा मुंबई शहर आहे. येणाऱ्या काही दोनशे वर्षानंतर मुंबई नसणार आणि आम्ही पण नसणार. <laughs> दोनशे वर्ष
दोनशे वर्षात मुंबई जाणार आणि बघा लागलाय आपल्याला.
लागलाय लागलाय लागलाय. तुम्ही पाहू शकता भाऊ लोक येतात आहे आणि मस्त त्यांच्या त्यांच्या हातामध्ये बघा किती भारी आहे काम.
काम पच्चीस.
पच्चीस केलं त्यांनी मस्तपैकी एकदम भारी.
पहले पहले तो छोटे पकड़ते थे, अभी देखो कितना बड़ा जाता बड़ा। एक नंबर है डोलास, ये डोलास, ये रॉकेट है,
इसको क्या बोलते? डोलस डोलस, ये रॉकेट और ये डोलस क्या? एक एक नंबर एक नंबर.
रॉकेट डोलास। खाने में भी मजा आता है।
मजा आता है क्या खाने में?
हाँ
फिर आज तो होएगा अपना काम पच्चीस, कड़क कड़क काम होने वाला है एकदम. सही है सही है. इधर देख सकते हैं आप मच्छी इतना भाई ताजा ताजा डायरेक्ट समुद्र से निकला है और फिर जाएगा हमारे पेट में. चला हे लोक प्रॉपर इकडंच राहतात आणि प्रॉपर सर्व फिशिंग वगैरे करतात. त्यांचे पप्पा वगैरे दादा वगैरे तिकडे सर्व येतात इकडं फिशिंग वगैरे करण्यासाठी. बघा ना प्रॉपर कशी मच्छी पकडलेली आहे खरोखर खूप भारी भारी एक नंबर म्हणजे कडक. आणि बांद्रा बँडस्टँडवरती मला पण खूप असा पहिल्यांदा एक वेगळाच अनुभव आहे की मच्छी असं पकडणं लाईव्ह, ते पण खरोखर एक नंबर एक नंबर.
देखो झिंगा वाला देना यार, झिंगा वाला है ये मेरे को मालूम है।
चला मंडळी, काहीतरी लागलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, काहीतरी लागलेलं आहे कडक, कारण की एवढ्या ताकदीने खेचतोय म्हणजे भाऊ काहीतरी लागलेलं आहेच, ते शिवाय एवढा ताकद लावणार नाही. बघूया, आंद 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 बडावाला कुछ मिलने दो. सकाळपासून तर भेटले बरेच, अजून आंद अजून दे. अरे यार कडक लागला, कडक लागला आहे. मला व्हिडिओमध्ये दिसतोय का माहिती नाही, पण भाई खतरा आहे खतरा. तो बघा कसा कसा खेचला बघा कोपऱ्या कोपऱ्यातून. आला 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 आला, खतरा आहे. बादशाह बादशाह भाई, तू बादशाह आहेस. तो बघा लागला ना भाई, लागला कडक, भाऊनी लावला ना. कामच पाहिजे, काम बोलला ना, कडक काम. चला भाई बघा कसा आहे, कसा कडक छे.
काढताय त्याला दाखवतो मोनू भाई, ऐसा लेना सामने. शिसाला मस्त जॉईंट बघा, पहिले एक जॉईंट मारले तीन एकत्र आणि त्यांनी शिसा लावून तो स्वतः बनवलाय. आणि झटका मारल्यावर हे जे दिसत आहेत ना टोक, त्यांना तो बरोबर हुकअप होतो, म्हणून याला फॉलो बोलतात.
तर बरीचशी सुंदर अशी माहिती दिली. गणेशला कसा फिशरमॅन आहे ना भाई तो, त्याला समुद्रातल्या बऱ्याचशा गोष्टींची नॉलेज आहे. काय वस्तू काय म्हणतात, फिशिंगच्या वेगवेगळ्या फॉर्मेट असतात, ते जेव्हा ते काही स्पर्धा पण असते, त्यांचे कॉम्पिटिशन्स पण असतात अँगलर लोकांचे, तो जात असतो बघायला वगैरे, त्याची पूर्णपणे माहिती आहे त्याला त्या गोष्टीची. आणि आता आपण थोडंसं चेंजेस करतोय त्या तंगूसमध्ये.
तो चेंजेस का करतो माहितीये का?
का
त्याची जी लाईन होती ना पुढची, ती पुढची लाईन खडकाला घासून आहे ना, जरा थोडेसे घासलेली ती लाईन खडकाला, त्याच्यामध्ये चेंज केली आणि पुढे पुढून घेतली, म्हणजे जिथून चांगली लाईन आहे ना.
अच्छा, घासून घासून, ओके, तिथून घेतले. सही आहे, सही आहे. आणि हे बघा लगेच इथं हत्यार घासायला घेताना लगेच भाऊनी परत मारलेला आहे. आणि बघूया आता काय भेटतोय का.
भाऊनी परत बिलचा मारलाय बघा, शेपटीला शेपटीला
अरे बाबा, मारल्या मारल्या शेपटीला आला बघा कसा.
शेपटीला बिलचा मारला भाऊ.
भाई बादशाह आहे बादशाह, फिशिंग बोलला ना भाई, मोनू भाई कडक काम करतोय, एक नंबर काम कडक करतोय.
पाणी खतरनाक आहे आणि पडा पडा आता बघ, आता टाइम झाला त्याचा ऍक्च्युली.
हे बघा खतरा. हा, अरे आओ ना फिर.
कडक कडक.
भाई नुसता डोला लागतो बघ कसा भाई, पण कम्प्लीट माणूस बघतो ना भाई, कम्प्लीट.
पकड पकड. आई हा डेंजर घुसलाय,
ग्लव्स ग्लव्स ग्लव्स.
ह्यो लय डेंजर घुसलाय. ह्यो सटाकलाच नसता,
हा नसाच टाकला.
काट्यांशी गेलाय बाहेर.
खाली चिप्पी निकाल. असा अभी असा.
घंटा हसेगा वो, हसेगा भी हूँ हूँ ऐसे का हूँ कर.
भाई भी बाकी रावत वीडियो बनाते हैं मच्छी का.
देखा है तुमने?
हर मच्छी वाले का देखता है भाई, बहुत अच्छा अच्छा सब मच्छी ये निकाल रहे.
देखा डेंजर अगला है.
देखा डेंजर अँगलर.
कडक काम कडक.
काम पच्चीस.
अजून एक भेटलाय भाई मोनू भाई, काम फिट आज. तरी बरेचसे मिस झाले ना, मिस बहुत हुआ आज, मिस बहुत हुआ, लेकिन काम बहुत बहुत मिस हुआ.
बहुत मिस हो गया.
मोनू भाई कितने साल से तुम ये कर रहे हैं?
इतना साल वो तो बचपन ही चला गया मैं.
बचपन ही चला गया क्या पूरा?
अभी बुढ़ापा आ गया अपना.
बुढ़ापा आ गया, मतलब बहुत साल का एक्सपिरियन्स आहे म्हणून त्याला पूर्ण एक्सपिरियन्स आहे, त्याच्यामुळे तो प्रॉपर सर्व काय करतोय. आणि मोनू भाई इसको क्या बोलते हैं, ये ये जो है आप घुमा रहे उसको रील बोलते क्या?
रील बोल
वो ऐसा कितने महंगा तक आता है जितना लेंगे आप?
इतना महंगा, बहुत महंगे महंगे भी तक का रील है.
हाँ क्या, अरे वाह वाह वाह, कड़क कड़क.
वो साढ़े ग्यारह हजार का.
साढ़े ग्यारह हजार का है क्या? तो भी उसमें बहुत है. और आप सुबह आते हो और शाम तक को जाते हो?
हमको ड्यूटी है अपनी,
ड्युटी क्या मतलब काम ही यही है क्या? चालेल, ते भी है.
नहीं करेंगे तो भूखे मर जाएंगे.
नहीं आणि कोणाला मासे वगैरे काय घ्यायचे अपने पास ये जो बांद्रा का जो है मच्छी इधर अपने को मिलता है, इसमें कौन सा कौन सा मच्छी मिलता है समुद्र में?
समुद्र में तो बहुत बहुत वेराइटी की मच्छी है.
नहीं मतलब ऐसा रेगुलर आप पकड़ते हो तो ज़्यादा कौन सा मिलता है?
ज़्यादा बारिश के टाइम पे यही मिलता है.
यही मिलता है क्या? तर कोणाला पाहिजे असेल मच्छी वगैरे तर भाई मोनू भाईला कॉन्टॅक्ट करा, एक नंबर भाई. आणि तुम्हाला असं नाही फसवणूक, ताजे मच्छी. दुसरे तुम्ही इकडं मालाड बिलाड कुठे पण बंदराव ते फ्रीजमधल्या मच्छी भेटतात, पण इकडं
इधर फ्रेश
पहले बोला.
फ्रेश डायरेक्ट डायरेक्ट काम पच्चीस.
डैम में निकल के डायरेक्ट पच्चीस.
अरे भाई नहीं चाहिए, नहीं चाहिए, काय को आए तू बेचने को? नहीं चाहिए हमको ये सब, नहीं चाहिए हमको बेचने को ये.
मोडू आहे आज भरपूर रोज मारते किती जाम
हे फक्त सकाळपासून आता दुपारपर्यंत आणि संध्याकाळ होईल ना तेव्हा पोटली भाई रोज भरून घेऊन जातो रोज, आणि रोजचा सेल करतो भाई.
क्या हुआ? आवाज आवाज अरे हो, व्हिडिओ
चल दाखव आहे, दाखव.
बोललोय.
कडक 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 बाईक कडक.
या साईडला पाहू शकता तुम्ही,
जबरदस्त
खतरा काम आहे भाई, खतरा खतरा काम आहे, एक नंबर.
जबरदस्त पोरांनी मारले बघा.
हा कडक भाई, एक नंबर कडक.
सर आमचा काम पण झालाय कोंबडा. नहीं नहीं भाई,
चलो
ए घेऊन जा.
तो इससे नहीं इससे नहीं लेके जाएगा, अभी घर जा रहा है ना, तो बाइक रहता तो लेके जाता, ऐसा नहीं लेके.
कभी कभी गाड़ी गाड़ी लाएगा तो तभी आराम. चले चलो चलो मनु भाई, मिलते आराम से. चलो ए चल आरामात. ए करण चला चलो. आणि भाई चाललोय, आणि कसं वाटला व्हिडिओ नक्की सांग सांगा तुम्ही, कारण की पहिला एक्सपिरियन्स होता भाई. गणेशची चॅनलवरती असे काहीतरी नवीन नवीन ते येतच असतात. आणि आता कुठं वान अजून बाहेर जाऊ तर ते तुम्हाला नक्की बघायला भेटणार आहे. चलो बाय. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असे असे गमेदार व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा मॅक व्लॉगला. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.